नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमच्या इथं आमचं जे चॅनल आहे यूट्यूबवरून हॅलो फरमाईश सम्राट ॲग्रो इक्विपमेंट कांदा पेरणी यंत्र. हॅलो फरमाईश म्हटलं म्हणजे तुमच्या सांगितलेल्या पद्धतीनुसार तुम्हाला जे अडचण जाते पेरणी करतात त्या पद्धतीनुसार आम्ही जे पेरणी यंत्र बनवून देतो शेतकऱ्यांना, त्याच्यानुसार त्या चॅनलचं हॅलो फरमाईश म्हणजे शेतकऱ्याची हॅलो फरमाईश, फरमाईश काय आहे त्याची, त्याला काय पाहिजे त्या पद्धतीने आम्ही यंत्र बनवून देतो. आणि आमचे यूट्यूबवरूनच सर्च करून आमचे हे कस्टमर अजून यूट्यूबमार्फतच हे जुळलेले कस्टमर आहेत. यांचं नाव डांगेसाहेब म्हणून आहेत, अं, नं पातूर नानासाहेब, पातूर नानासाहेब असं यांच्या गावाचं नाव आहे. तिथून आज आले, हे गाडीत आम्ही लोड करून देत आहे. आणि त्यांना जे मशीन पाहिजे होती ते मशीन म्हटलं म्हणजे पालक मेथी, पालक मेथी, कोथिंबीर, कांदा स्पेशल आणि चिया, जे आता आजकाल चियाचं पेरणी जास्त वाढत आहे तर चिया, त्याच्यानंतर उन्हाळी तीळ आणि उन्हाळ्यातली ज्वारी, एवढं सर्व या पेरणी यंत्राद्वारे पेरल्या जाते. आणि सटीकतेनुसार बीजाची बिजवाई तुम्हाला पेरून उगवण शक्ती चांगली हो होईपर्यंत त्याचं दडपण होणार नाही आणि मातीचं प्रमाण बराबर राहील, बियावरती उगवण शक्ती चांगली होईल. या पद्धतीनं सर्व डिझाईन केलेलं हे यंत्र अकोला जिल्ह्यामध्ये चाललं. याला हे एक नवीन रेझर पद्धत दिली आहे. हे रेझर अशासाठी दिले आहेत की याच्यामध्ये हे रेझर आणि हा सारपत्रा, सारपत्रा जर लागला तर सारपत्रा लावू शकता. त्याच्यानंतर हे रेझर जर लागलं तर रेझर लावू शकता. रेझरनं एकच फायदा होते की तुमचा जो कांदा पूर्ण फट निघते तो बेडवरती निघते, म्हणजे बेडवरचा कांदा पेरल्यासारखी एक पद्धत तयार होते याची. जसं बी बी एफ पेरणी यंत्राला येत असते तसं याला पण एक रेझर सिस्टम लावली आम्ही. आणि याच्यामध्ये जे ॲक्सल ड्रम सिस्टम दिली आहे तर ही कुठल्याही ट्रॅक्टरला तुम्ही जोडू शकता, लहानपासून तर मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत. धन्यवाद.
आपण इकडे फिरवा. उचला.